<clears throat> नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे काँग्रेस म्हणजे हिंदू विरोधी कारस्थान. मित्रहो, काँग्रेसचे अध्यक्ष आणि राज्यसभेतील विरोधी पक्षनेते मल्लिकार्जुन खरगे यांना एक फार मोठा प्रश्न पडलेला आहे की मोदी जेव्हा जेव्हा बोलायला उठतात तेव्हा ते भूतकाळात का रमतात आणि काँग्रेसवर का बोलतात, अधिकात अधिक वेळ काँग्रेसवर खर्च का करतात. देशासमोर महागाईचा प्रश्न आहे, बेरोजगारीचा प्रश्न आहे, पण ते काँग्रेसवर बोलणंच प्रसिद्ध प्रसन्न प्रस पसंत करतात. परवा राज्यसभेमध्ये राष्ट्रपतींच्या अभिभाषणावरील चर्चेला उत्तर देताना मोदींचं जे भाषण झालं पंतप्रधान म्हणून, त्याला त्याच्यावर टीका टिप्पणी करताना हा प्रश्न मल्लिकार्जुन खरगे यांनी विचारलेला आहे. एक प्रकारे त्यांनी चांगलं केलं की त्यामुळे अलिबाबाची गुहा उघडली जाणार आहे आणि काँग्रेसवर मोदी का बोलतात या प्रश्नाचा शोध आपण घेतला की ते भूतकाळात का रमतात याचा आपोआप खुलासा होऊ शकतो. पहा कसं ते आपण थोडं मुळात जाऊ, जेवढं समजून घेता येईल तेवढं घेऊ. अठराशे सत्तावन्नचं जे स्वातंत्र्य समर आहे त्याचा इंग्रजांना एवढा मोठा दणका आणि धसका धक्का बसला की काय करावं हिंदू आणि मुसलमानांचं, कारण हा हे स्वातंत्र्यसमर हिंदू मुसलमान संयुक्तपणे लढलेले होते. इंग्रजांनी मुसलमानांवर सूड उगवायचं ठरवलं आणि त्यांच्यासाठी राजकीय सुधारणा द्यायच्या नाहीत, त्यांच्यासाठी शैक्षणिक सुधारणा, सोयी सवलती, सुविधा द्यायच्या नाहीत, त्यांना वाळीत टाकल्यासारखं केलं. आणि मग हिंदू हे त्यातल्या त्यात बरे आहेत, सहिष्णू आहेत, सुसंस्कृत आहेत, भांडणं करणारे नाही आहेत हे ओळखून त्यांनी ब्रिटिशांनी काँग्रेसची स्थापना केली अठराशे पंच्याऐंशीमध्ये. आणि हिंदू इतके उदार की त्यांनी मुसलमानांना पण आपल्याबरोबर घेण्यासाठी त्यांनी हिंदी राष्ट्रवादाचा संकल्प सोडला. आजपासून कोणीही या देशात हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन, पारसी, ज्यू नाही, आपण सगळे हिंदी आहोत. तीन वर्षांनी मुसलमानांनी हे आवाहन ठोकरलं आणि सांगितलं की आम्ही मुसलमानच राहणार आहोत, आम्हाला हिंदी बिंदी काही व्हायचं नाही, आमचं मुसलमानत्व हे सर्वश्रेष्ठ आहे आणि आम्ही या देशातले राज्यकर्ते आहोत, त्या हिंदूंशी सहजीवन आम्हाला काही त्याची आवश्यकता वाटत नाही, असं म्हणून त्यांनी आम्ही मुसलमानच राहणार अशी घोषणा केली. ब्रिटिशांना, धूर्त ब्रिटिशांना याच्यामध्ये आपल्याला भारतात स्थिर शासन, पाय रोवून शासन करता येईल याची मुळं दिसली आणि मग त्यांनी हिंदूंकडे दुर्लक्ष करून मुसलमानांना प्राधान्य द्यायचं असं ठरवलं आणि मग मुस्लिम लीगची स्थापना केली. अलीगड मुस्लिम विद्यापीठ स्थापन झालं आणि हे टिळकांनी ओळखलं आणि टिळकांनी मग मुसलमानांचं संकट हिंदूंवर कोसळणार आहे त्या दृष्टीनं हिंदूंना संघटित करण्यासाठी गणेशोत्सव, शिवजयंती उत्सव सुरू केले. लखनौ करार केला मुसलमानांना चुचकारण्यासाठी. टिळकांचं देहावसान झाल्यानंतर भारताच्या राजकारणाची सूत्र गांधींकडे गेली आणि गांधींनी मात्र या देशाचे सरळ सरळ दोन तुकडेच केले. ते तुकडे केलेले आपल्याला सत्तेचाळीसमध्ये प्रत्यक्ष दिसले, पण त्याच्या आधी गांधींच्या हातात राजकारण गेल्यानंतर, सूत्र गेल्यानंतर पहा त्यांनी सार्वजनिक चळवळ जी सुरू केली पहिली, ती खिलाफत चळवळीची आहे. खिलाफत चळवळीचा आणि हिंदूंचा काही म्हणजेच काही संबंध नाही. मुसलमान धर्मगुरू तुर्कस्तानात होता, त्याची गादी इंग्रजांनी अशी ठोकरून लावली, त्याचं पीठ उद्ध्वस्त केलं, ते पुन्हा स्थापन करा, त्यासाठी हिंदूंनी स्वातंत्र्य चळवळ बाजूला ठेवायची आणि मुसलमानांसाठी झगडायचं. गांधींच्या राजकारणाचा काहीही अजूनही उलगडा मोठमोठ्या लोकांना झालेला नाही. अपवाद आहेत सावरकर वगैरे, पण आंबेडकर हा अपवाद आहे, पण बाकी कोणाला गांधींच्या राजकारणाचा उलगडा झालेला नाही. पण मुसलमानांना अनिर्बंध स्वातंत्र्य, मुसलमानांना मुसलमान म्हणून जगायचं आहे का, त्यांनी तसं जगावं. हिंदूंना मात्र हिंदू म्हणून जगण्याचा अधिकार नाही. हिंदूंना मुसलमानांना कोणत्याही गोष्टीला विरोध करण्याचा अधिकार नाही, कारण हिंदू मुस्लिम ऐक्य हे सर्वोच्च ध्येय आहे स्वातंत्र्यानंतर, आणि अहिंसा हे सर्वोच्च ध्येय आहे. अशी हिंदूंवर बंधनं घालण्यात आली. हिंदूंची पुरुषी वृत्ती, पुरुषार्थ वृत्ती, विजिगीषु वृत्ती अशी ठेचून काढण्यात आली. आणि अहिंसा तत्वज्ञान पहा, काहीही म्हणजे शांतपणे मार्ग आम्ही लढ लढतो आहोत ब्रिटिशांशी सत्याग्रह करून, सिव्हिल डिसओबिडियन्स, आणि इंग्रजांना आम्ही परतवून लावू, असं एक नवीन उदात्त तत्वज्ञान गांधींनी निर्माण केलं. आणि हिंदूंना असं उदात्त तत्वज्ञान आवडतं, त्यामुळे हिंदू त्यांच्या मागून गेले. पण या देशाचं जे भावविश्व होतं, भावविश्व म्हणजे आपल्या पूर्वजांनी निर्माण केलेल्या परंपरा, अभिमानाचे विषय, मानबिंदू, महिला, मंदिरं यांच्याविषयीची भावना ही हळूहळू हळू कमी होत जाईल आणि मुसलमान म्हणतील त्याप्रमाणे. पहा, एकोणीसशे चाळीस साली पाकिस्तानची घोषणा जिनानी केली, त्यानंतर पाकिस्तान होऊ नये म्हणून गांधींनी अन्य ज्या हिंदू चळवळी होत्या, संघटना होत्या, त्यातल्या एकाशीही कधीही बोलणी केली नाही, बैठक घेतली नाही, चर्चा केली नाही. आपल्याला फाळणी रोखायची, फाळणी माझ्या देहावरून होईल अशी नुसती घोषणा त्यांनी केली. पण तुम्ही दर सहा महिन्यांनी गांधींची पत्रकं ती उपलब्ध आहेत, वाङ्मय सगळं तुमच्या लक्षात येईल की गांधी पाकिस्तान निर्मितीला अप्रत्यक्ष सहाय्य करीत आहेत आणि त्याच्यातून मग फाळणी झाली, भारताचे दोन तुकडे झाले. हा संपूर्ण स्वातंत्र्य चळवळीचा विश्वासघात होता, हिंदूंचा विश्वासघात होता. जे जे म्हणून भारताच्या स्वातंत्र्यासाठी लढले, हुतात्मे झाले, त्यांनी कोणीही विखंडित भारत हे ध्येय ठेवलं नव्हतं, अखंड भारताची मुक्तता. पण गांधींनी स्वातंत्र्य मिळवलं, नेहरूंनी स्वातंत्र्य मिळवलं म्हणजे काय, तर ते खंडित आहे, अखंडित नाही आहे. त्याच्यानंतर पहा, आपण स्वतंत्र भारत आपल्याला मिळाला, आपण स्वतंत्र झालो. या स्वतंत्र भारतात सुद्धा फाळणीतून ज्या चुका झाल्या त्या काँग्रेसने सुधारल्या नाहीतच, पण त्या चुका पुन्हा पुन्हा केल्या आणि काँग्रेसने स्वातंत्र्य मिळवून दिलं अहिंसेच्या माध्यमातून. काँग्रेसने निर्भय केलं. असा एक मोठा दावा गांधीवादी करतात की सर्वसामान्य माणसाला निर्भय केलं, ब्रिटिशांच्या विरुद्ध लढायला शिकवलं. जर निर्भय केलं असतं तर त्यांनी फाळणी रोखली असती, निर्भय केलं नाही.
उलट त्यांना पुचाट केलं. इंग्रजांच्या विरुद्ध आपण चळवळ, त्यामुळे असा एक अशी एक शंका घ्यायला जागा आहे की ब्रिटिश, काँग्रेस आणि मुस्लिम लीग या तिघांनी मिळून भारताच्या स्वातंत्र्य चळवळीची परिणती फाळणीत करायची असं काही ठरवलं होतं का? प्रत्यक्ष असेल, अप्रत्यक्ष असेल, तिघांचं काही साटलोटं होतं का? मग चौथा फक्त पक्ष जो होता हिंदुत्वनिष्ठांचा, सावरकरांचा, संघाचा, हा एकटा का पडला? हिंदुत्वनिष्ठांच्या विरुद्ध मुस्लिम आहेत, हिंदुत्वनिष्ठांच्या विरुद्ध काँग्रेस ब्रिटिश आहेत, आणि मग हिंदुत्वनिष्ठांच्या विरुद्ध काँग्रेसने जाण्याचं कारण काय? हिंदुत्वनिष्ठ काँग्रेसला काय अडथळा आणत होते काँग्रेसच्या मार्गामध्ये? हिंदुत्वनिष्ठ सगळे हे पहिल्यांदा काँग्रेसमध्येच होते. काँग्रेसचं मुस्लिम तुष्टीकरणाचं धोरण पसंत न पडल्यामुळे ते बाजूला झाले. पण गांधींनी, नेहरूंनी, अन्य काँग्रेसच्या मुखंडांनी हिंदुत्वाशी चर्चा करून, हिंदुत्व हिंदुत्वाचा आग्रह धरणाऱ्या संघटनांशी चर्चा करून, बोलणी करून एकत्र आपण लढूया फाळणीविरुद्ध, असं एकदाही झालं नाही. याचं उत्तर मल्लिकार्जुन खरगे यांनी द्यायला पाहिजे. आणि मग स्वतंत्र भारतात काय आहे? फाळणी झाली, पाकिस्तान निर्माण झालं प्रत्यक्ष, अप्रत्यक्ष पाकिस्तान निर्माण करण्याचं, अनेक पाकिस्तानं भारतात निर्माण करण्याची हे काँग्रेसचं कारस्थान नाही आहे का? तुम्ही घुसखोरांना घेता, राज्य सरकार घुसखोरांना घेतं, रोहिंग्या मुसलमानांना. तुम्ही पश्चिम बंगाल, उत्तर प्रदेश, बिहार इथले सीमावर्ती जिल्हे बघा, हे बहुतेक सगळे मुस्लिम बहुल आहेत. त्यांना राज्य सरकार सुस्थापित करतं, राज्य सरकार त्यांना सर्व प्रकारच्या शासकीय सोयी सवलती देतं, आणि हे केवळ मतपेढीसाठी आहेच, पण त्याहून आणखीन काही काँग्रेसची काय उद्दिष्ट आहेत? काँग्रेस जोपर्यंत गांधी आणि नेहरू यांचं नेतृत्व दूर करत नाही तोपर्यंत काँग्रेसवर हा संशय घेतला जाणार की काँग्रेसची उद्दिष्ट काय आहेत, अंतिम उद्दिष्ट काय, भारताचं भवितव्य त्यांना कसं घडवायचं आहे. भारत जर कायमचं मुसलमानांच्या फुटीरतेचं लोढणं हिंदूंच्या पायात अडकवलं जाणार असेल तर भारत जागतिक महासत्ता कसा होणार? कारण हिंदू हे भारताच्या स्थैर्याचे, सार्वभौमत्वे मुख्य शिल्पकार आणि मुख्य आधार आहेत. बलिदान करायला हिंदू पुढे असतात. स्वातंत्र्य चळवळीत अग्रभागी हिंदू पुढे होते. आणि हिंदूंना दुसरा काहीही स्वार्थ नाही. या देशाच्या बाहेर त्यांच्या निष्ठा नाही आहेत कोणावरही.
त्यांची पुण्यभू आणि पितृभू ही भारतच आहे. तरी देखील काँग्रेस हिंदूंवर विश्वास का ठेवत नाही? काँग्रेस जेवढा मुसलमानांवर विश्वास ठेवतो तेवढा हिंदूंवर ठेवत नाही. वक्फ बोर्ड काय आहे? मशिदीवर भोंगे हे काय आहे? गोवधबंदीला विरोध काय? कॉमन सिव्हिल कोडला विरोध काय? ज्या ज्या गोष्टी राष्ट्राच्या स्थैर्याला आवश्यक आहेत त्या करा असं न्यायालय सुद्धा सांगते, पण काँग्रेस त्या करत का नाही? कारण त्या मुसलमानांना नको आहेत. त्यामुळे हा देश काँग्रेस मुसलमानांसाठी चालवत आहे का हिंदूंसाठी चालवत आहे? मुसलमानांना हवं म्हणून पाकिस्तान मिळालं, पण संपूर्ण देश तुम्हाला इस्लाममय करायचा आहे का? हा प्रश्न आहे. आणि हे प्रश्न कोणीतरी विचारायला पाहिजे, तर ते प्रश्न मोदींनी विचारायला आता सुरुवात केली आहे. त्यामुळे हिंदू आता हळूहळू हळू जागे होत आहेत आणि काँग्रेसची कारस्थानं हिंदूंच्या लक्षात येऊ लागलेली आहेत आणि काँग्रेस हिंदूंच्या म्हणजे संपूर्ण देशाच्या मनातून उतरत चाललेली आहे. आणि ह्याही सगळ्यात मोठी चिंता राहुल गांधी, सोनिया गांधी, प्रियांका गांधी, मल्लिकार्जुन खरगे या सगळ्यांना आहे की त्यांचं जे काही त्यांनी ध्येय ठरवलं असेल, भारताचं काय करायचं, कोणत्याही परिस्थितीत भारत हिंदू राष्ट्र करायचा नाही, याविषयी काँग्रेस ठाम आहे. मग काय करायचं आहे तुम्हाला नक्की सांगा स्पष्ट भाषेत. ते तो भीतीचा पोटात भीतीचा गोळा आहे तो हा आहे की आपलं जे गांधी नेहरूंनी ठरवलेलं ध्येय आहे ते साध्य करता येणार नाही जर मोदी असेच काम करत राहिले आणि लोकांचा विश्वास आणि सबका साथ सबका विश्वास सबका प्रयास असं जर मोदी करत राहिले तर काँग्रेसचं जे काही ध्येय एकोणीसशे वीसमध्ये त्यांनी ठरवलं असेल ते त्यांना गाठता येणार नाही आणि हे हिंदू राष्ट्र होऊ शकेल अशी भीती काँग्रेसला वाटते का? हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. याच्यावर अनेकांना अनेक व्हिडिओ करता येतील आणि लोकांमध्ये जागृती करता येईल असं मला वाटतं. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.